नमस्कार. नांदेड जिल्ह्यातील पॅरामिलिटरी संघटना नांदेडच्या वतीने दोन हजार एकोणीस रोजी पुलवामा हल्ल्यात शहीद झालेल्या वीर जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दोन हजार एकोणीस रोजी पुलवामा हल्ल्यात भारताचे चाळीस जवान हे चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी शहीद झाले होते. यासाठी नांदेड जिल्हा पॅरामिलिटरी संघटनेच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यासाठी महात्मा फुले पुतळ्याजवळ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात श्रद्धांजली अर्पण करून शहीद जवानांच्या वीरपत्नी सुधाताई शिंदे, सुशीला गोडबोले, संगीता वाघमारे, विष्णुकांता शिदापुरे, रेखा हनुमंते, आशा काटे यांच्या यावेळी सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला माननीय महापौर जयश्रीताई पावडे, सुनंदाताई जोगदंड, वैशालीताई देशमुख, श्याम पाटील वडजे, बाबुराव शिंदे, आनंद पावडे, शिवाजी पाटील, विक्रांत खेडकर, बालाजी पेनुरकर, प्राध्यापक हनुमंत बोपाळे, भारतीय सैनिक संघटना नांदेड, रामराव थडगे व सदस्य यांची उपस्थिती होती. यांच्या समवेत पॅरामिलिटरी संघटना नांदेड जिल्हाध्यक्ष सुनील लोणे, उपाध्यक्ष जनार्दन शेजुळे, मीडिया प्रभारी बालाजी नावंदे, बालाजी सांगवीकर, मदन काळे, संतोष उत्तरवार, गोविंद माटे, पत्रकार गजानन शेजुळे व जिल्ह्यातील सर्व पॅरामिलिटरी संघटना सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली व सूत्रसंचालन जनार्दन शेजुळे यांनी केले होते. त्याचबरोबर या कार्यक्रमाला पोलीस स्टेशन शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक जालिंदर तांदळे सर यांनी सुद्धा उपस्थिती लावली होती.
ऐ मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने है प्राण गंवाए, कुछ याद उन्हें भी कर लो।
कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना।